पालकांनी मुलांच्या अभ्यासामध्ये आपली इन्व्हॉल्व्हमेंट किती ठेवावी या विषयावरती आज आपण संवाद करणार आहोत. प्रत्येक पालकाला असं वाटत असतं की आपल्या मुलांनी स्वतःहून अभ्यास करावा, खूप अभ्यास करावा, चांगले मार्क मिळवावे, घवघवीत यश मिळवावं आणि शाळेमध्येच नव्हे तर समाजामध्ये सर्वांनी त्याच्याकडे कौतुकाने पाहावं. आणि म्हणून जर मुलं स्वतःहून अभ्यास करत नसतील तर पालकांना याच्यामध्ये खूप ॲक्टिव्ह असा रोल किंवा महत्त्वाची भूमिका बजावावी लागते. पालकांनी मुलांना अभ्यास करताना कोणत्या प्रकारची भूमिका बजावली पाहिजे याबद्दल मात्र त्यांच्या विचारांमध्ये स्पष्टता नसते. त्यामुळे मुलांनी अभ्यास करणं ही त्यांची जबाबदारी नसून त्यांच्याकडून अभ्यास करवून घेणं ही फक्त आणि फक्त आपली जबाबदारी आहे असं ज्या वेळेला चित्र दिसायला लागतं त्यावेळेला मुलं अभ्यासापासून लांब पळतात. मुलांच्या अभ्यास करण्याच्या बाबतीमध्ये पालकांची इन्व्हॉल्व्हमेंट कशी असली पाहिजे तर त्यांच्याशी कनेक्ट होण्याची गरज आहे. म्हणजे कसं, तर ज्या वेळेला मुलांशी आपण बोलतो त्यावेळेला स्माईल करून बोला. या हास्यरेषेमध्ये एक जादू असते दोन माणसांना जोडण्याची. मुलं ज्यावेळेला शाळेविषयी बोलतात त्यावेळेला तुम्हीही त्यामध्ये संवादामध्ये सहभागी व्हा. काय होतं की मुलांशी शाळेविषयी, शाळेमधल्या गोष्टींविषयी, तिथल्या उपक्रमांविषयी, तुमचं शाळेतले शिक्षक आणि शाळेची इमारत, शाळेचं एकूणच व्यवस्थापन याविषयीचं जे मत आहे ते ज्या वेळेला तुम्ही मुलांशी एकमेकांमध्ये इंटरॅक्शन होत राहते, संवाद होत राहतो, विचारांचं आदानप्रदान होतं, त्यावेळेला मुलांना हे कळतं की आपल्या आईवडिलांसाठी शाळा ही एक आदराची, एक अत्यंत महत्त्वाची आणि जिच्याबद्दल अतिशय प्रेमाने आणि मायेने बोललं पाहिजे अशी महत्त्वाची गोष्ट आहे. त्यावेळेला मुलांना शाळा महत्त्वाची वाटायला लागते आणि त्यांचा शाळेबद्दलचा दृष्टिकोन खूप छान तयार होतो. मुलं शाळेतून ज्यावेळेला येतात त्यावेळेला आपण त्यांच्याशी बोलत असताना मुलांना जास्त बोलू द्या, त्यांच्याकडनं जास्त येऊ द्या, आपलं म्हणणं त्यांच्यावर लादू नका. मुलं शाळेविषयी, तिथल्या उपक्रमांविषयी, तिथल्या कार्यक्रमांविषयी, कोणत्या प्रकारचं शिकवणं होतं, कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज होतात, कशा प्रकारचा अभ्यास दिला जातो हे सांगत असतात. आणि त्यावेळेला तुम्ही त्यांच्या डोळ्यात डोळे घालून आणि चेहऱ्यावर स्माईल ठेवून जर बोललात, तुमचा जो टोन आहे त्याच्याहीकडे लक्ष द्या, तुम्ही कोणत्या प्रकारचे शब्द वापरता त्याहीकडे लक्ष द्या. अशा प्रकारचा ज्यावेळेला संवाद होतो त्यावेळेला मुलं अधिक मोकळी होतात. आपल्याकडनं जास्त न येऊ देता त्यांच्याकडनं जास्त येऊ द्या, त्यांना भरभरून बोलू देत. दुसरी गोष्ट, प्रत्यक्ष अभ्यास करायला मुलं जेव्हा सुरुवात करतात त्यावेळेला तुम्ही त्यांना फक्त असं विचारू शकता की मी तुला सकाळी उठवू का, तुला असं वाटतं का मी तुझ्याबरोबर बसावं तिथे? तुला मॅथ्सचा विषय जमतो आहे का? नसेल जमत तर स्वतः विषय सांगू शकतो की आम्हालाही हा जमत नव्हता, अगदी राग यायचा की कुणी हा अभ्यास निर्माण केला. मग आम्ही आमच्या आईवडिलांच्या ऐवजी आजी आजोबांशी बोलायचो, काहीतरी सोल्युशन्स निघायची. आम्हालाही अशा प्रकारचा कंटाळा यायचा. म्हणजे मुलांना तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हालाही अभ्यासाबाबत काही प्रश्न होते, पण ते बोलल्याने सोडवता येतात हे कळतं. एवढंच नव्हे तर तुम्ही त्यांना जास्तीत जास्त वेळ जर दिलात, कनेक्ट राहिलात, मोबाईल बाजूला ठेवलात, त्यांना एन्करेज केलं, तुमच्या बालपणीचे अनुभव त्यांच्याशी शेअर केलेत, तर मुलांना असं वाटेल की अभ्यास करण्यामध्ये येणाऱ्या अडचणी ह्या काही वेगळ्या नाही आहेत, ह्या अनेक वर्षांपासून सगळ्यांना येत आहेत. कुठल्याही प्रकारे तुमची इन्व्हॉल्वमेंट ही मुलांना तुम्ही किती देता यापेक्षा काय देता हे खूप महत्त्वाचं आहे. तुमची त्यांच्या अभ्यासामधली इन्व्हॉल्वमेंट ही अनहेल्दी किंवा अनप्रॉडक्टिव्ह असायला नको, ती तशी नाही आहे ना हे नक्की पहा. कारण अभ्यासाला ज्यावेळेला आपण मुलांना बसवतो त्यावेळेला आपण हमखास नकारात्मक शब्द वापरतो. आपला टोन नेहमी सरकॅस्टिक किंवा टॉन्टिंग असा असतो किंवा आपण आवाज चढवून बोलतो. चेहऱ्याचे हावभाव जे असतात ते अत्यंत टोचून बोलण्याच्या नादात खूप वाईट होत असतात. तेव्हा मुलांच्या अभ्यासात तुमची इन्व्हॉल्वमेंट कशी पाहिजे, तर त्यांना अधिकाधिक त्यांच्याकडून येऊ देता येईल, त्यांना अधिकाधिक प्रोत्साहन मिळेल, त्यांना त्यांच्या अनुभवाशी तुमच्या अनुभवाचं साधर्म्य जाणवेल. असं जर तुम्ही केलं तर तुमच्या मुलांचं आणि तुमचं एक जवळीकीचं आणि विश्वासाचं असं नातं तयार होईल. धन्यवाद.